नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अखेर ठाकरेंनी तो मोठा निर्णय घेतलाच. आता होणार महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा नवीन धमाका. शिंदेसहित भाजपा गटात झाली पळापळ सुरू. आता शिंदेंची होणार गोची. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंनी आता एकनाथ शिंदेंना धक्क्यावर धक्के देण्यास सुरुवात केली आहे आणि सोबत असलेल्या म्हणजेच भाजपाला सुद्धा आता उद्धव ठाकरेंनी मोठा धक्का देण्यास सुरुवात केली आहे. या धक्क्यातून आता असं वाटत आहे की शिंदे आणि फडणवीस यामधून सावरू शकणार नाहीत. ज्या भाजपाने स्वतःच्या स्वार्थापायी राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आपण किती श्रेष्ठ आहोत, आपली पक्षाची ताकद काय आहे हे दाखवून दिलं. आता त्याच भाजपाला आणि शिंदेंना ठाकरेंनी सर्वात मोठा धक्का दिला आहे. मित्रांनो, दिल्लीलाही कळलं आता ठाकरेंची ताकद. आता दिल्लीही आली ठाकरेंच्या दारी आणि ठाकरेंनी दाखवलं दिल्लेश्वरांना घरचा रस्ता. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तीन दिवस दौरा नुकताच पार पडला. मित्रांनो, आगामी स्थानिक संस्थेची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा मानला जात होता. अमित शहांच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या वेळी शहा यांनी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र राजसाहेब ठाकरे यांनी त्यांची भेट सपशेल नाकारल्याचा मोठा दावा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष तथा राज्य माथाडी कामगार सेनेचे सरचिटणीस तानाजी सावंत यांनी केला आहे. महत्त्वाचं म्हणजे काही वेळानंतर त्यांनी ही पोस्ट डिलीट केली होती. महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेल्या अमित शहा यांना राजसाहेब ठाकरेंना भेटायचं होतं आणि त्यांचे प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करत होते. पण राजसाहेब ठाकरे यांनी गृहमंत्री अमित शहा यांची भेट सपशेल नाकारली आहे, असा दावा तानाजी सावंत यांनी केला आहे. अमित शहांना भेटून काय करू, अमित शहांना भेटून काय फरक पडणार आहे, असा सवाल राज ठाकरे यांनी केल्याचा दावा सावंत यांनी केला आहे. त्यासंबंधीची फेसबुक पोस्ट सध्या चांगलीच व्हायरल होत आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने सर्व पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. एकीकडे ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा सुरू असताना राज ठाकरेंच्या महायुतीसोबत राहण्याचाही प्रयत्न केले जाण्याची शक्यता आहे. अशातच राज ठाकरेंनी अमित शहा यांची भेट घेण्याचं टाळल्याचा दावा करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत.
तर मित्रांनो, आता राज ठाकरे हे खरेच आपले बंधू uddhav thackeray यांच्यासोबत युती करून जातील का असाही प्रश्न आता समोर येत आहे. कारण या अगोदर सुद्धा ठाकरेंनी म्हटलं होतं की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही दोघे बंधू एकत्र येणार आणि महाराष्ट्राचा विकास करणार. आता मात्र राज ठाकरे यांनी सपशेल दिल्लीतून आलेल्या अमित शहा यांची भेट टाळल्यानं आता राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंबरोबर युतीमध्ये जातील असाही दावा करण्यात येत आहे. जर असे झाले तर ठाकरेंचा हा शिंदे आणि फडणवीसांसाठी मोठा धक्का असणार आहे. कारण ठाकरेंसोबत भेटावे यासाठी अमित शहा यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं होतं, पण फडणवीस आणि अमित शहा यांना ठाकरेंनी सरळ घरचा रस्ता दाखवला आहे आणि भेट घेण्यास नकार दर्शवला आहे. मित्रांनो, आता येथूनच सुरू होते महाराष्ट्रातील राजकारणातील सर्वात मोठा राजकीय भूकंप आणि या भूकंपाचे धक्के बसणार आहेत ते eknath shinde गटाला आणि भाजपाला. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंना आपला भगवा हा मुंबईसह महाराष्ट्रामध्ये फडकवायला वेळ लागणार नाही. आणि याच धास्तीने आता शिंदे गटातील आमदारांची पळापळ सुरू झाली आहे. कारण आज ही शिंदे गटातील आमदार म्हणतात की eknath shinde साहेबांनी आम्हाला काय दिलं, तर शिंदे साहेबांनी आम्हाला फक्त शब्द दिला, तुम्हाला आमदार करतो, तुम्हाला खासदार करतो, तुम्हाला मंत्रिपदही देतो. मात्र शिंदे साहेबांवर आता त्यांच्याच गटातील आमदार हे चांगलेच नाराज असल्याचं उघडपणे दिसत आहे. आता हेच आमदार फिरून पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत येण्याची चिन्ह दिसत आहे. कारण जेव्हा ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात तर ठाकरेंचे गेलेले आमदार का येऊ शकत नाही अशी चर्चा आता सामान्य जनतेतून व्यक्त होत आहे. मित्रांनो, आता पाहणं इतकंच महत्त्वाचं आहे की ठाकरेंसोबत असणारे कडवट शिवसैनिक हे आता असणाऱ्या गद्दार आमदारांना आपल्या सोबत घेतील का? राज ठाकरे यांचा पहिला वार कोणावर असेल, eknath shinde की फडणवीस? uddhav thackeray यांच्या हाकेला आता राज ठाकरे यांनी होकार दिल्याचंही यावेळी समजत आहे. अखेर महाराष्ट्राच्या जनतेचे स्वप्न हे पूर्ण झाल्याचंही समजत आहे आणि महाराष्ट्रातील मराठी माणूस आता खूपच आनंदात असल्याचंही दिसत आहे. कारण राज ठाकरेंनी नाकारलेली अमित शहांची भेट ही कुठेतरी uddhav thackeray यांच्या बाजूने आता भेटण्यासाठी, त्यांच्यासोबत युतीत जाण्यासाठी राज ठाकरे यांना शहाची भेट नाकारली आहे अशी चर्चा आता सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.